शुभ प्रभात सगळ्यांना. सुंदर अशी हवा आणि त्यात एक कप चहा. पीत मला दिसली ही चिमणी. ही आहे भारतीय सिल्वर बिल. मराठीमध्ये माळमुनिया किंवा पांढऱ्या कंठाची मनोली असे म्हणतात. गोपाळकाला असल्यामुळे मी छान पोहे भिजवले होते आणि डाळ पण मी भिजवली आणि शेंगदाणे पण त्यासोबतच मी भिजवले होते. हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर मी इथे मस्त कापून घेतली. डाळिंब इथे माझ्या गार्डनचेच होते. इकडे मी कालच दही लावून घेतले होते. हे घरचे दही असल्यामुळे खूप छान झाले. गोपाळकाल्यामध्ये लागणारे साहित्य साखर, मीठ, आंब्याचे लोणचे आणि लिंबाचे लोणचे, काकडी ह्या सर्व गोष्टींना आपण एकत्र करून घेऊयात. यामध्ये मी दही टाकले आहे, त्यानंतर मी काकडी टाकेल, कोथिंबीर टाकेल, त्यानंतर लिंबूचे लोणचे आणि आंब्याचे थोडेसे लोणचे टाकून साखर, मीठ टाकून मिश्रण सुंदर असं मिक्स करून घेऊया. इथे मी डाळिंब पण ॲड केलेत. मस्त मिक्स झाल्यानंतर आपला गोपाळकाला तयार आहे. आपण श्रीकृष्णांना नैवेद्य देऊन आणि पाणी फिरवून मस्तपैकी एन्जॉय करूया गोपाळकाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या बहिणीच्या घरी गेल्यानंतर तिने श्रीकृष्णांची मस्त अशी तयारी केली होती. त्यामध्ये मला हा पाळणा दिसला. हा पाळणा मला असं वाटलं की मी तुम्हाला दाखवू. पाळणा एकदम खरा आणि लहानपणीची सर्वांना आठवण देईल असा होता. तुम्हाला हा पाळणा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. संध्याकाळी काय करायचे म्हणून मी घेतला दुधी भोपळा. तुमच्याकडे या दुधी भोपळ्याला काय म्हणतात हे मला नक्की सांगा. दुधी भोपळा मी समोरून हा कट करून घेतला आणि हा दुधी भोपळा मी आधी असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आवडत असेल तुम्ही मोठे तुकडे करा किंवा मग छोटे छोटे तुकडे पण तुम्ही करू शकता. भाजी एकदम पाच किंवा दहा मिनिटांमध्येच रेडी होते. कांदा पण इथे कट करून घेऊयात. एकदम बारीक असा कांदा आपण कट करून घेऊयात. त्यानंतर आपण कट करूया टोमॅटो. त्यानंतर कोथिंबीर, मस्त हिरवीगार कोथिंबीर अशी बारीक चिरून घेऊयात. लसूण आपण किसणीच्या साहाय्याने असा किस करून घेऊया, जी पटकन अशी होणारी अशी ट्रिक आहे, तुम्ही पण यूज करू शकता. तेलामध्ये मोहरी टाकूयात आणि थोडे जिरं टाकूयात. त्यामध्ये कांदा टाकून देऊयात आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकूयात. गोपालकाल्यामधली हरभऱ्याची जी डाळ सकाळी भिजवली होती ती थोडी उरलेली होती, ती पण आपण या कुकरमध्ये टाकून देऊयात. ही भाजी हरभऱ्याची डाळ टाकून खूप छान लागते. यामध्ये आपण मसाले टाकूयात, हळद, तिखट आणि गरम मसाला. आणि हे जे दुधी भोपळा आहे कट केलेला हा आपण ॲड करून टाकूयात. थोडेसे मीठ टाकून कुकर थोडं पाणी टाकून आपण कुकर बंद करूयात. दोन शिट्ट्या झाल्यानंतर तुमची ही भाजी लगेच तयार होते. दुसरीकडे मस्त चपाती गरम गरम शेकून घ्या आणि दोन शिट्ट्या आल्यानंतर आपली भाजी बंद करून टाका. तर ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी पाच मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा करूनच बघा. Thank you.